आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
क्रांतिकारकांच्या सांगली जिल्ह्यातील प्रथम क्रमांकाच्या कारंदवाडी सर्व सेवा सहकारी सोसायटीस आदर्श उपक्रमाबद्दल ISO नामांकन जाहीर. पश्चिम महाराष्ट्रातील ऐतिहासिक क्रांतिकारकांच्या सांगली जिल्ह्यातील गाव पातळीवर ISO नामांकनासाठी आदर्श कार्य करणाऱ्या सहकारी सर्व सोसायट्या निवडून अमृत महोत्सवी 26 जानेवारी भारतीय प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून ISO नामांकनासाठी क्रांतिकारचा वारसा लाभलेल्या वाळवा तालुक्यातील कारंदवाडी सर्व सेवा सहकारी सोसायटीची निवड करण्यात आली. सोसायटीने गाव पातळीवर सामाजिक, शैक्षणिक, व्यावसायिक, वैद्यकीय, कृषी उद्योग क्षेत्रात राबवलेल्या कार्याची दखल ISO मानांकन समिती, Maharashtra Personal Certification Association, New Delhi व श्री साई फाउंडेशन सांगली यांनी घेत ISO मानांकन घोषित केले. जागतिक पातळीवर ISO मानांकित कारंदवाडी ग्रामपंचायतीने गावनिहाय आदर्श उपक्रम राबवून नावलौकिक मिळवला आहे. त्याचबरोबरीनं कारंदवाडी गावातील सर्व सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन आप्पासो खोत, व्हाईस चेअरमन माननीय ज्योतिराम रोकडे, सचिव माननीय बजरंग बेरगळ व सर्व जागृत संचालकांच्या कुशल नेतृत्वाखाली कृषीविषयक खते, बी बियाणे, रेशन दुकान, सभासद कर्ज योजना राबवून 100% यशस्वी झालेले आहेत. तसेच कारंदवाडी गावात जनविकासाचे अनेक विविध उपक्रम राबवून सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय, व्यावसायिक क्षेत्राबरोबर भारतीय संविधानिक विचाराचा वारसा जपत गावातील नागरिकांच्या मध्ये समतेची बीजे पेरलेली आहे. कोरोना काळात सर्व सेवा सोसायटीने गरजू नागरिकांना अनुदान, वैद्यकीय सेवेबरोबर विविध जीवनावश्यक उपक्रम राबवून गाव, तालुका, जिल्हा पातळीवर एक आदर्श सोसायटी म्हणून नावलौकिक मिळवला आहे. त्यामुळे संपूर्ण गाव एकसंघ बनलेलं आहे. सक्षम पिढीबरोबर सक्षम भारत ही संकल्पना गाव पातळीवर समस्त भारतीय नागरिकांच्या मनामध्ये रुजवली असून याचा वसा असा दृढ निश्चय प्रत्येक सर्व सेवा सोसायटी सहकारी सोसायटीने घेणे सारखं आहे. आणि म्हणूनच कारंदवाडी सर्व सेवा सहकारी सोसायटीच्या कार्याची दखल श्री साई सिद्ध फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर प्रमोद कुमार माने व समिती सदस्य प्राध्यापक डॉक्टर गौतम प्रज्ञासुरी सर यांनी घेऊन Maharashtra Personal Certification Association, New Delhi यांच्या वतीने सदरची कारंदवाडी सर्व सेवा सहकारी सोसायटी ISO नामांकित झाल्याचे जाहीर केले. तिरंगा न्यूज महाराष्ट्रासाठी कार्यकारी संपादक युनुस बागवान.